संपूर्ण संसार सुसंस्कृत तेव्हा बनेल जेव्हा चांगल्या संस्कारांची रुजवणूक होईल. तर कुठंतरी आपली ही भारतीय संस्कृती फार मोलाचं काम करते.
हो,
आणि ही संस्कृती ज्यावेळेस आपण चांगल्या पद्धतीने अंमलात आणू, त्याचं महत्त्व स्वतः समजून घेऊन स्वतःला चरित्रवान घडवू. कारण भारतीय संस्कृती, भारतीय सभ्यता ज्याच्यामध्ये पवित्रता, सादगी, शील, सगळ्यांना एकमेकांना मदत करणं, दुसऱ्याचं हित प्रथम विचार करणं, अशा सगळ्या गोष्टी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सामावलेल्या आहेत. आणि जो व्यक्ती ह्या संस्कृतीची अंमलबजावणी करेल तर नक्कीच जर संस्कृती उच्च कोटीची आहे तर जो व्यक्ती या संस्कृतीची अंमलबजावणी करेल तो व्यक्तीसुद्धा
नक्कीच सुसंस्कारित होईल.
नक्कीच सुसंस्कारित होईल, उच्च कोटीचा बनेल, त्याची प्रगतीची वाट आणखी विस्तृत होऊ शकेल.
घेऊया Unch Bharari.